नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माहीच्या मागे पुन्हा नील लागलेला असतो, तेव्हा आता लगेचच तो म्हणतो, आता आपण पुन्हा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत ना, त्यामुळे आता तू या गोष्टीला नकार देऊ नको. तेव्हा ती म्हणते, नाहीच आहे आपण. आणि त्यावर तो कारण विचारतो तर ती म्हणते, मी तुला सांगितलं आहे कारण आता माझं तुझ्यावर नाही, माझं अक्षयवर प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता नील तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो, परंतु माहीचं मात्र आता अक्षयवर मनापासून प्रेम असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमा मात्र पुन्हा घरी निघालेली असते, तर काका मात्र तिला इग्नोर करतात. तेव्हा मात्र आता घरातल्यांना ते सांगू लागतात की मला अजूनही वाटतं आहे की ही आपली रमा नाही. त्यामुळे आता तिच्या आईला मोठा धक्का बसतो की असा अविश्वास का दाखवतात. दुसरीकडे अक्षय रमाला घरी आल्यावर विचारतो, तुला असं वाटतं आहे ना की आता मी तुला घ्यायला आलो नाही म्हणून तुला राग आला असेल? तेव्हा ती म्हणते, नाही असं काही नाहीये, पण बऱ्याच दिवसांनी घरच्यांना भेटल्यामुळे थोडंसं मला तिथे इमोशनल झाल्यासारखं झालं. आता अक्षय मात्र तिला विचारतो, बऱ्याच दिवसांनी असं का बोलते आहे? दुसरीकडे मात्र आता आजी रमाला पार्टीत घेऊन येतात आणि ते तिची ओळख करून देतात. तेवढ्यात मात्र आता तिथे रेवाची आई असते आणि ती म्हणते, हो हो यांची ही ग्रँड डॉटर इतकी भारी आहे, अडाणी कुठली. तर तेवढ्यात आता लगेचच आई आजींचा असा समज असतो की ही माही आहे, त्यामुळे त्या म्हणतात की तुम्ही कुठलंही स्पेलिंग हिला विचारा आणि काही इंग्लिशमध्ये विचारा, ती लगेचच उत्तर देईल, कारण त्यांना कॉन्फिडन्स असतो की ही माई आहे आणि ती रमा असते. त्यामुळे आता रमा आता खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.